जेव्हा डोळे थकतात, कान थांबतात, तेव्हा स्पर्शाची जाणीव तेवढी काम करत असते. जेव्हा डोळे थकतात, कान थांबतात, तेव्हा स्पर्शाची जाणीव तेवढी काम करत असते. हा स्पर्श पसरलेला असतो शरीरभर. हळूच कोणी कान चावतं किंवा पापण्यांवरती ओठ टेकवतं तेव्हा स्पर्शाचा हुंकारच तर असतो आसुसलेला. स्पर्शात असते ऊब, स्पर्शात असते ऊब. स्पर्श असतो जीभ लवलवत्या नागासारखा थंडगारही. स्पर्शात असते ऊब आणि स्पर्श असतो जीभ लवलवत्या नागासारखा थंडगारही. स्पर्शात असते तीव्र वासना आणि स्पर्शातच असते आईचे वात्सल्य सुद्धा. स्पर्शात असते तीव्र वासना आणि स्पर्शातच असते आईचे वात्सल्य सुद्धा. नको असलेले स्पर्श बलात्कारी भासतात, तर काही स्पर्श सुरक्षेची हमी पुरवतात. नको असलेले स्पर्श बलात्कारी भासतात, तर काही स्पर्श सुरक्षेची हमी पुरवतात. स्पर्शाची भावना स्पर्श होतो त्याला असतेच, त्याचबरोबर स्पर्श करणाऱ्याच्या त्वचेतही ती तीव्रपणे जाणवते. एखाद्या लहानग्याला केलेला स्पर्श आपल्यातच निरागसता खुलवतो. एखाद्या लहानग्याला केलेला स्पर्श आपल्यातच निरागसता खुलवतो, तर आपलं कोणी मेलं असतं तेव्हा त्याचे डोळे मिटतानाचा स्पर्श थरथरती आर्त वेदना पसरवतो. एखाद्या लहानग्याला केलेला स्पर्श आपल्यातच निरागसता खुलवतो, तर आपलं कोणी मेलेलं असतं तेव्हा त्या प्रेताचे डोळे मिटतानाचा स्पर्श थरथरती आर्त वेदना पसरवतो. स्पर्शातूनच खुलतात पोत, स्पर्शातूनच खुलतात पोत, गुळगुळीत, खरखरीत, अणकुचीदार किंवा प्रचंड विवरांचे असे पोताचे स्पर्श असे पोताचे स्पर्श डोळ्यांनाही जाणवतात.
स्पर्श अख्ख्या शरीराला असतात. स्पर्श अख्ख्या शरीराला असतात. बसताच टणक की मऊ स्पर्श बुडाला जाणवतात. चिखलाचा स्पर्श पायाला जाणवतो. तसाच शिंपले कापल्या कातळांचे धारदार स्पर्श ओल्या खाडीत तळव्यांना जाणवतातच. वाऱ्याची थंड झुळूक अंगावरची लव शहारून टाकते. वाऱ्याची थंड झुळूक अंगावरची लव शहारून टाकते, तर चहाचा किंचित स्पर्श ओठात तल्लफ जागवतो. मग करू ना स्पर्श, करू ना स्पर्श. नाही म्हणजे विषयाला स्पर्श केलाच आहे तर सांग. करू ना स्पर्श. नाही म्हणजे विषयाला स्पर्श केलाच आहे तर सांग, माझा स्पर्श सुखावतो, मुहुरवतो की? ती किंचित संभ्रमित झाली. ती किंचित संभ्रमित झाली. मग हसून म्हणाली, अरे मी असा विचारच केला नाही कधी. ती किंचित संभ्रमित झाली, मग हसून म्हणाली, अरे मी असा विचारच केला नाही कधी. स्पर्शाची सवयच झाली ना मला. हसून म्हणाली, अरे मी असा विचारच केला नाही कधी, स्पर्शाची सवय झाली ना मला. ओली माती मी, जो येतो स्पर्श तो चिवडतो. ओली माती मी, जो येतो स्पर्श तो चिवडतो आणि आपल्याला हवा तसा आकार मला देतो. मला आकार कुठला याला कुठं कोण विचारतो. जो तो येतो स्पर्श तो चिवडतो आणि आपल्याला हवा तसा आकार मला देतो. मला आकार कुठला याला कुठे कोण विचारतो. त्यांचे स्पर्श मला होतात, माझे स्पर्श त्यांना कुठे होतात. जो तो येतो स्पर्श तो चिवडतो आणि आपल्याला हवा तसा आकार मला देतो. मला आकार कुठला याला कुठे कोण विचारतो. त्यांचे स्पर्श मला होतात, माझे स्पर्श त्यांना कुठे होतात. असो, मी म्हणालो.
त्याने काय फरक पडतो? असो, त्याने काय फरक पडतो? हवे तेवढे आकार धारण केले तरी प्रत्येकजण शेवटी मातीच तर बनून जातो. मी तिला म्हणालो, असो अगं, त्याने काय फरक पडतो? हवे तेवढे आकार धारण केले तरी प्रत्येकजण शेवटी मातीच तर बनून जातो. मी असं म्हणताच ती थोडी सुखावली. मी असं म्हणताच ती थोडी सुखावली. तिनं हळूच मला स्पर्श केला. मी असं म्हणताच ती थोडी सुखावली. तिनं हळूच मला स्पर्श केला. तिने हळूच मला स्पर्श केला आणि बनवता बनवता मीच एक कलाकृती झालो.